हा एकच नंबर टकवला. युवक सर ते तिकडे गेला.
नाही पिते ना मग बरोबर तुमचं कामच 25. <laughs> तुम्ही महिनाभर राहिले का 10 किलो कमी डायरेक्ट नाही का सर? एक तर चहा नाही पिते म्हणल्यावर.
इकडे एक चांगला मोठा मासा उमदाळलेला आता. बघा ना आता 2-3 उमदाळला तिकडे पण. हो सर चांगला लागलाय. हा मोठा आहे, जवळ या वाटलं.
गुतावलाय तर टांगात गुतावलाय तर तो.
हा.
मिरगल मिरगल
मिरगल आहे, मिरगल.
साध्या पिठावर लागला ना?
हा साधं.
आम्ही एवढं बेट बीट लावून काय लागलं नाही.
हे टांगात गुतलाय तर मासा. दमत नाही त्यांच्यात लवकर बरं का हे.
हा?
दमती नाही लवकर.
मिरगल आहे, मिरगल.
बघा. जब्बर लागलाय.
वा
<laughs>
याच्या मोठा लय
एक नंबर मासा लागलाय.
मला वाटतं आपण साधं पीठच लावा का? बेटला लागत नाही.
हा.
मागे पण ते झालं.
मित्रांनो एक नंबर मासा मिळालाय बघा हे दादांना. हा. मिरगल कमीत कमी 2-3 एक किलो वय ना?
हा.
3-1 किलोचा वया.
3 किलोचा असेल.
जब्बर जब्बर मिळालाय. धरू का?
गळगुतल बरं का?
हा.
हो.
एक मिनिट. नाही तर तो लागायचा गळच.
हा तेच बी वाटत आहे.
बरं तुम्ही कसं धरलंय? कल्ल्यात नाही का?
सोडू का?
बघा.
उठन बरं का अंगावर.
कसं आहे, जबर आहे का नाही? एकच नंबर. त्या बघा तिथे एक मासा उमदाळलाय, पण आम्हाला काय अजून एक मासा लागला नाही.
तिकडून कास्ट करताय.
सरांनी इथं चराई केलेली, पण इथे आपल्याला एकही मासा नाही लागला. कुठं आलाय आज? मासे पकडाय.
मित्रांनो, काल आपल्याला इथं एक पण मासा नाही लागला बरं का, त्याच्यामुळं आज आपण परत आलोय. आज फुल तयारीने आलोय. इकडे बघा प्रणव, प्रणव काय कर, आणि पुढं युवक सर ध्रुव आहे. युवक सर, हा युवक सर ध्रुवा, आज ध्रुवा पण आलाय. आणि आज आपण इथं मासं पकडणार. आज एक तरी पकडायचा, काल एकही नाही लागला पण आज एक तरी पकडायचा, रेसिपी पुरतं का होईना. आणि आज युवक सरांच्या हातचे आपल्याला रेसिपी खायला मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे. आणि ना आपण इकडं कॅम्पिंग पण करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. हा युवक सर, प्रणव, ध्रुवा आणि मा. युवक सर, प्रणव, ध्रुवा शेठ, मासे पकडायचे ना आज?
अरे चल ना प्रणव, लवकर आवर. देऊन टाकू त्यांना. हा
काय नाही.
रात्री बस बस बस, नाही तर टाक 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 टाक. हा बस बस बस, आता बस.
क्या सीन होने वाला है वो मेरे को ही मालूम था.
मित्रांनो, भाताचा कोंडा आणलाय आणि तो कोंडा आपण मातीमध्ये मिक्स करतो. युवक सर मिक्स करता आणि तो कोंडा आता चराई करण्यासाठी आपण हे बघा इकडं मासा उमदाळला बघा सर कालच्या जागेवर.
आणि हा माती आणि
काय
हा माती आणि
कोंड्याचा गोळा पाण्यामध्ये टकवला आहे. हे असं मिक्स करून मातीमध्ये मिक्स करून टाकलं तर काय होतं की ते माशांना ना तो कोंडा खाता येत नाही आणि त्याचा वास तिथे राहतो आणि मासे तिथे फिरत राहतात आणि थोडंसं म्हणजे नाही का वास येतोय पण खाता येत नाही असं होतं त्या माशांना.
हा हा खाता येत.
मग तिकडे जर आपण हे टाकलं ना, गळ टाकला ना गोळा म्हणजे बेट लावून, तर मग मासे लवकर उचलतात.
हे बघा इकडे टाकलं, आला
आला
आला गेला.
आणि याने पण काय केला, हा हात लावून टाकला.
काय केला, चेंबवला. चहा चांगला झालाय का?
हा.
प्रणव कसा झाला चहा? मी तर काय पिलो नाही अजून. एक नंबर ना.
डायरेक्ट अमृत.
टोपी.
थांब.
नाही नुसती.
काम करत नाही, 2 मिनिटं थांब जरा आता.
अरे कुठेतरी अडकलं रे,
अडकला. मित्रांनो, मित्रांनो, मासा लागलाय बरं का.
दगडामध्ये अडकलं होतं.
पहिल्यांदा आपल्याला एक मासा लागलाय.
ए अरे पोपट आहे.
हा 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 हा.
चलो कुछ तो सुरुवात हो गई. छोटू
काढा ना आयडिया
ठीक आहे, छोटू पोपट मिळाला.
गळाला असं पीठ लावून घ्यायचं, दोन गळा. आणि प्रणव टकवणार आहे आता आपला रॉड. हो, बराच लांब टकवला.
अरे आहे का काय मासा?
हाय हाय हाय.
हा हा मासा आहे, मोठी साईज वाटते.
हा ना.
हा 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 म्हणून बसला होता.
मित्रांनो, मासा लागलाय बरं का.
हा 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 बऱ्याच वेळानंतर मिळाला बाबू. साईज वाटती रे, साईज वाटती. काय ओढतोय
लय मोठं आहे.
हा काढ, हा काढ, हा काढ, हा लवकर काढ. हा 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 हो मोठा आहे रे, मोठा आहे.
लय टायमानंतर लागलाय मासा. कांताय बघू, चांगला मठ्ठा दिसतो.
सुटू नको. हो पोपट आहे, पोपट.
ग्रिपर घ्यायचं.
थांब थांब, लिप ग्रिपर इकडे. हा साईज आहे रे.
एकच नंबर,
ये ना प्रणव, झूम पण नाही करत आहे तू. कसं आमचा कॅमेरामॅन आहे.
एकच नंबर मासा लागला ह्यारा.
हो मी ह्या साईडला. हो सुटू नको रे बाबा. चांगली साईज आहे पोपटची. आणि माझी इच्छा होती पोपट पकडायची, अखेर ती पूर्ण झाली. ये रे बाबा, थांब सुटू नको. ओ साईज रे साईज, वा साईज खतर
कवडा कवडा मोठा मासा मिळाला ह्यारा. एकच नंबर मासा मिळालाय.
मट्टांगा मासा.
अंडी होई का?
अंडी वई फक्त जाड वई.
हा होय का नसतील? हा ना.
या साईडने घे ना प्रणव, ए प्रणव. नाही, याचा उजेड कमी झाला प्रणव. हा, ठोकायला काय घे रे बाबू, बाबू.
ठोकायचं.
मित्रांनो, टेंट आपला झालाय लावून, ब्लँकेट आणि बॅग द्यावा आतमध्ये ठेवून. प्रणव आता आहे ना पोपट मासा साफ करणार आहे, कटिंग बिटिंग तोच करणार आहे. अंडी होय का प्रणव?
तर काय माहिती आता कापल्यावरच कळून आपल्याला काय.
<laughs> नसन.
नाही तर निघते ना आता.
घाण निघली का त्याची? ताबीत अंडी निघली का बघ बरं.
अंडी अंडी नाही
नाही नाही,
काय कुठे म्हटलं?
याच्या टेंटच्या पलीकडनं बघा बरं.
टेंटच्या पुढे, पुढंचे पलीकडे नाही, पुढे.
मित्रांनो, आपला मासा झालाय साफ करून. बघा आवडं पीस पडला याचं आणि आवडी अंडी निघाल्या. पोट लय फुगलेला होता, आपल्याला वाटलेलं का त्याच्यात अंडी होई, तर ह्या आवडी अंड्या. मित्रांनो, आपण माशामध्ये ना आलं लसूण पेस्ट टाकवली, गरम मसाला टाकवलाय आणि मीठ, लिंबू,
मीठ, लिंबू, काळे मिरी पावडर.
काळी मिरी powder
Powder, black pepper powder.
आवडं टाकवलंय. आणि आता चांगला मिक्स करून घ्यावं आणि एक 10-15 मिनटं मॅग्नेट व्हायला ठेवू. त्याच्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस बघू. हा एक नंबर. आता कोळसा पेटला, फुकणी लय भारी ग बसले.
<laughs>
मित्रांनो, इकडं कोळसा पेटवलाय, इकडं आपण ब्रेडच करणार आहे ना,
मासे ठेवायचे का याच्यावरच? नाही, कालवण लागेल मग.
आणि इकडं अंड्याची भुर्जी करायची, माशाच्या अंड्याची.
एक ब्रेड आपला तयार झालाय. इकडे भुर्जी होते आणि सर अजून एक ब्रेड बनवता. हा ब्रेड बघा किती पातळ बनवलाय, पण तो आहे ना झाल्यानंतर आहे ना लय फुगतो. हे बघा इथं कसा फुगलाय बघा.
चिटकायला नको म्हणून.
तेल लावला म्हणजे जाळेल खाली चिटकत नाही. कोळशावरच आपण स्वयंपाक करणार आहे आज. चिटकला नाही. पकडत अडकावा ना त्याच्यात. आता उलटा केलाय, दुसऱ्या बाजूने असा भाजून घ्या. बघ कसा फुगलाय. आता चांगला कोळसा पेटलाय बघा. आता कशी बुर्जी होते, एकच नंबर बुर्जी होणार आहे. हेरा. ब्रेड कसा फुगलाय आपला बघा, एकच नंबर फुगलाय. भुर्जी आपली होत आली बरं का. माशाचं पीस पण पलटी केला, ते पण आता होतीनच. मित्रांनो मासं झालं आपलं आणि ब्रेड झाले, अंडा भुर्जी झाली. तर मासं कसं झालंय मग बघतो. युवक सरांनी बनवलेलं मासं. युवक सरांचा स्वयंपाक नुसता व्हिडिओमध्ये बघितलं तरी तोंडाला पाणी सुटायचं. आणि आज आपल्याला युवक सरांच्या हातचा मासा खायला मिळणार आहे आणि अंडा भुर्जी. तर बघू मासा कसा झालाय. मेरा एकच नंबर दिसत बाबा, मस्त काटा वाटत. हा हा मित्रांनो एकच नंबर झालाय मासा, पण जराशी काटा बर का, नीट बघून खायला लागते, नाही एखादा काटा गुतायचा. हा हा ब्रेड बरोबर.
ब्रेड पण सरांनीच बनवलंय बरं का, एक नंबर. हे बघा, मस्त फुगलाय.
दिसायला चांगलं नाही, फक्त चवीला चांगलं.
नाही ना, पहिल्यांदाच खातो बरं का ब्रेड बरोबर मासा आणि अंडा भुर्जी, आणि ते पण युवक सरांच्या हातचं, जबरदस्त.
आणि भुर्जी.
भुर्जी इथं घ्या, भुर्जी कशी झाली बघू. एकच नंबर. हा बा, आता मासा. मित्रांनो, आपण युवक सरांच्या हातचा पहिल्यांदा आपण जेवण जेवतो. आपण एकदा बनवलेलं
झिंगे.
हा झिंगे, माणिकडोह धरणावर आहे ना, सरांबरोबर आपण एकदा कॅम्पिंग केलेली, तेव्हा झिंगे बनवलेलं, पण ते झिंगे मा बनवलेलं, ते काही आवडं खास झालं नव्हतं. पण सरांच्या हातचं जेवण आपण पहिल्यांदा जेवतो, तर एकच नंबर जेवण झालंय, एक नंबर. तर जेवा या, आणि जेवण झाल्यानंतर आहे ना आम्ही इथंच कॅम्पिंग करणार आहे, इथंच झोपणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, डायरेक्ट आपण सकाळी भेटू आणि मांस आणि अंडा भुर्जी खायला या. आपला हा टेंट आणि 2 ब्लँकेट आणले आपण घरून. इकडे युवक सर, मधी प्रणव आणि मा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचं 7:30 वाजून गेला, आत्ताशी उठले आम्ही, कारण संध्याकाळी झोपाय आपल्याला उशीर झालेला आणि गारठाय मरणात आहे. गारटलो नाही कारण 2-3 जर्किंगा होती, त्याच्यामुळं काही गारटलो नाही आपण. आणि आता उठू, आपला टेंट वगैरे काढू. अजून प्रणव काय उठला नाही, प्रणव अजून झोपलेलाच आहे, अजून उन्हा काय आली नाही. चहा पण आपला होतो.
जर व्हिडिओ आवडला व्हाया तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन व्हाया
तर उलटा म्हणा तुम्ही.
का उलट हा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हाया तर चॅनलला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन व्हाया तर सबस्क्राईब करा.
Okay, thank you sir.
<laughs>
<laughs> प्रणव, तू तू काय बोलता माझ्या चॅनलसाठी काहीतरी?
बोल ना. हे जाना चहा हे होऊन जाईल.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
रात्रीची कॅम्पिंग कशी वाटली आपल्या इकडे?
एक नंबर.
गारटला हो ना?
थोडाफार. कॅम्पिंग म्हणल्यावर गारटणारच थोडंफार माणूस.
हा, एकच नंबर चहा झाला. आता आपण निघालोय घरी. चला, बाय बाय. तर मित्रांनो, आता आपण निघणार आहे घरी आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.